विधानसभा निवडणुकीआधी अशोक चव्हाण यांना धक्का बसलाय. चव्हाण यांचे मेव्हणे माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर यांची काँग्रेसमध्ये घरवापसी निश्चित झाली आहे. खतगावकर यांच्यासोबत सुनबाई Meenal Khatgaonkar आणि दोन माजी आमदारांचा आज मुंबईमध्ये काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश होण्याची शक्यता आहे. भास्करराव पाटील खतगावकर आणि सुनबाई Meenal Khatgaonkar यांनी काँग्रेसमधून भाजपमध्ये प्रवेश केलेला होता आणि यानंतर Meenal Khatgaonkar यांनी भाजपकडून नांदेड लोकसभेसाठी तिकिटाची मागणी सुद्धा केलेली होती. मात्र पक्षश्रेष्ठींनी पुन्हा प्रतापराव पाटील चिखलीकर यांना उमेदवारी दिल्यामुळे त्या नाराज आहेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.